ते ते हलालवरनं काहीतरी अं, सगळीकडे चर्चा, हलाल वर्सेस हलाल या शब्दाचा अर्थ लॉफुल आहे, त्याला एक सायंटिफिक बेस आहे. वर्ल्ड वाईड हलाल म्हणजे जगाच्या पाठीवर सगळीकडे हलाल हा शब्द वापरला जातो. हलाल मीट म्हणजे लॉफुल, म्हणजे कायदेशीररित्या. त्याच्यामध्ये काय आहे तर पशुबळी दिल्यानंतर त्याचं रक्त जे आहे ते वाहून देण्यासाठी मार्ग केला जातो, जेणेकरून त्याचं रक्त आतमध्ये साखळणार नाही आणि मटणात मिसळणार नाही. आपल्याकडे जितके पशुबळी दिले जातात ते पशुबळी हे साधारण हलाल पद्धतीनेच दिले जातात. आपण जेव्हा तुळजापूरच्या भवानीला जातो किंवा खंडोबाला जातो आणि जेव्हा पशुबळी देतो तेव्हा तिथला जो खाटीक असतो तो खाटीक हा हलाल पद्धतीनेच देतो, कारण का त्याला रक्त ते बाहेर काढून टाकायचं असतं. आता परंपरेने महाराष्ट्रामध्ये हा वाद तर कधी झालेला दिसला नाही, पण आपल्याला नवीन नवीन वाद उकरून काढायचे. आता मल्हार जर नाव असेल तर ते कुठल्या पद्धतीने मटण देणार आहेत? झटका देणार आहेत का? तर झटका ही पद्धत ही फक्त पंजाब प्रांतामध्ये खास करून शीख समुदायामध्ये वापरली गेली. त्याला एक वेगळा अर्थ आहे, त्याला एक वेगळा धार्मिक संबंध आहे, पण त्याच्यावरनं वाद घालावा असं काही मोठं नाही आहे. आज वर्षानुवर्ष आमच्या आई वडील बहीण भाऊ काका खानदान मटण आणायला जातं, मटण निवडतं. मला बोकडाचा पुढचा पाय दे, मला बोकडाची छाती दे, सीना दे, कंबर दे. आपण इतके चविष्ट माणसं आहोत, इतकी चिकित्सक माणसं आहोत की आपण हे सगळं निवडून मटण घेऊन येतो घरी. आता या मटणामध्ये सुद्धा आपण जर हे करणार असू तर मग मच्छीचं काय करायचं? मच्छी कशी कापणार? हलाल कापणार का मल्हार कापणार? काय करता काय या देशात तुम्ही? काय लावलंय काय महाराष्ट्रामध्ये? मी विचारतो, मच्छी कशी खायची आता? हलाल खायची, हराम खायची का मल्हार खायची?
नवीन नवीन काहीतरी नवीन नवीन वाद निर्माण करायचे आणि हिंदू मुसलमान वाद कसा पेटवता येईल तो पेटवायचा. आतापर्यंत गावागावामध्ये कसाई आणि खाटीक हे एकत्र दुकानं लावत होते. साधारण तुम्ही बघाल तर छोट्याशा गावामध्ये गावाच्या बाहेर खाटकाचं किंवा कसायाचं दुकान असतं. त्याचा एक तो लाकडी ओंडका असतो, त्याचा एक सुरा असतो. काय फार मोठं गाव नसेल तर दोन तीन बोकडं कापतो, बाहेर तो साफ करतो, व्यवस्थित आणून ठेवतो. लोक येतात, लाईन लावतात, मटण घेतात, जातात. दुपारपर्यंत मटण संपतं, तो आपला ओंडका घेतो, साईडला ठेवतो, बाकीचं सामान साफसूफ करून घरी निघून जातो. इतक्या शांत पद्धतीनं सगळं चालू असताना ही आग लावायची गरज काय आहे? ही आग लावायची गरज काय? म्हणजे महाराष्ट्राला आपण जातीय द्वेषाच्या माध्यमातून त्याचं विभाजन करतो आहोत हे आपल्या लक्षात येत नाहीये. आणि मरणार कोण आहे? मरणार जो दिवसाला दोनशे रुपये कमवतो, जो दोन दिवसाला पाचशे रुपये कमवतो, असा माणूस मरणार आहे. ज्याचं बिचाऱ्याचं पोट या दोनशे चारशे पाचशे रुपयावर ज्याच्या पोराचं शिक्षण होतं, ज्याच्या बायकोचं आजारपण होतं, ज्याच्या आईचं आजारपण होतं, त्या माणसाचे हाल करून आपल्याला काय मिळणार आहे? त्यामुळे मला वाटतं की हे सगळं जे आहे निरर्थक आहे. हे शिजवा डायरेक्ट कोण तुम्हाला विचारणार आहे? आणि खावं, काय खावं, कधी खावं हे सांगणारे तुम्ही कोण? आम्हाला घ्यायचं तिथं आम्ही मटण घेऊ ना, मला तर घ्यायचं तिथनंच मी मटण घेईन. मी मटण घ्यायला जात नाही, पण आता पुढच्या वेळेपासून जरूर जाईन. बघूया कोण अडवतं आम्हाला.
आव्हाड साहेब, आरोग्य विभागाचा जो घोटाळा काही दिवसांपूर्वी झाला असं आपण म्हणत होतो, एनडीटीव्ही नायडू हॉस्पिटलमध्ये पडून आहे.
अहो त्या ॲम्ब्युलन्स चालू आहे, आलेला नाही आहे, ऑपरेटिव्हच नाही. लावा येते का ॲम्ब्युलन्स बघा, ॲम्ब्युलन्स दिल्या तुम्ही एकशे आठला फोन लावा, येते का ॲम्ब्युलन्स बघा, किती ॲम्ब्युलन्स दिल्यात. सगळं सावळा गोंधळ माजलाय. सरकारच अस्तित्वात नाही हो, सरकारच अस्तित्वात नाहीये.
हिंदीमध्ये
तब्बल पाच वेळा वाल्मिक कराडनी त्या आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला अ, खंडणीसाठी फोन केला आणि त्याची आता रेकॉर्डिंग आणि कॉल डिटेल्स देखील बाहेर येतात असं दिसतं आपल्याला.
अहो, मी पहिल्या दिवशी सांगितलेला की ह्याचा करता करविता हा वाल्मिक कराडच आहे, वाल्मिक कराडच आहे. त्याच्यामुळे आता मला ह्याच्यावरती प्रश्न विचारून तुम्ही काय जास्त काढू शकता? जेव्हा कोणी बोलत नव्हतं, कोणीही बोलत नव्हतं, तेव्हा जितेंद्र आव्हाड बोललेला की अवादा कंपनीचा खंडणी आणि संतोष देशमुखचा हत्या याच्या मागचं ब्रेन कोण आहे, तर तो वाल्मिक कराड आहे.
तर तो आणखी वाल्मिक कराड सारखं एक प्रकरण अ, त्या ठिकाणी घडलं. खोक्या म्हणजे जो आता यांचा तो मुलाखत चॅनलला मुलाखत देतो आणि पोलिसांना सापडत
नाही नाही माझं म्हणणं आहे खोक्या असो, खोक्या बोक्या टोक्या मोक्या याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही. पण पोलिसांची लाजच घालवली त्यांनी. काहीतरी टीव्ही नाही, कोणाला कोणाला मिळाला तो? अ एका टीव्ही चॅनलला मिळाला आणि पोलिसांना मिळत नाही.
एका टीव्ही चॅनलला
म्हणजे आपली जी गुप्तहेर यंत्रणा आहे, जी आजपर्यंत महाराष्ट्राला अभिमानास्पद वाटायची, म्हणजे आता तर वाल्मिक कराड कुठे कुठे राहिला याचे लिस्टच येते माझ्याकडे. तो खेडमधल्या एका अनधिकृत रिसॉर्टमध्ये चार दिवस राहिला होता. ते रिसॉर्ट एंटायर अनधिकृत आहे, एंटायर रिसॉर्ट अनधिकृत आहे. तिथे तो मस्त पोहत होता, मटण बिटन खात होता, मालक त्याच्या सेवेला जात होता. त्या लॉजची त्या रिसॉर्टची चौकशी करा, त्या रिसॉर्टमध्ये एकही परवानगी घेतलेली नाही. अनेक तक्रारी करून सुद्धा ते रिसॉर्ट आहे तसं उभं आहे. आणि ह्यांचे हे अनधिकृत काम करणाऱ्यांचे संबंध अनधिकृत लोकांशीच असतात. ते रिसॉर्ट अनधिकृत आणि वाल्मिक कराड अनधिकृत, दोघंही अनधिकृत एक झाले आणि त्याची राहायची सोय झाली.
हिंदी में बता दीजिए सर, ये पूरे महाराष्ट्र में नितेश राणे ने पत्र लिखा है कि मल्हार सर्टिफिकेट दिया जाए. त्या- त्याचा मराठीत प्रश्न आहे, काय म्हणजे विचार.
लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या पंधराशे रुपयावरून एकंदरीत वाद होताना पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीच्या जाहीरनाम्यामध्ये प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला घोषणा केली होती की आम्ही तर एकवीसशे रुपये देऊ. पण हेच अजितदादा उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष हे नकार देत आहेत की मी तसं काही म्हटलंच नव्हतं.
कदाचित त्यांना न विचारता जाहीरनामा बनला असेल असं त्यांचं म्हणणं असेल. आता काय करणार? आता तुम्हाला असं आहे, तुम्हाला आता त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागेल ना. निवडून आलेत, अर्थमंत्री आहेत, तेव्हा ते खरंच बोलतात. ते जर म्हणत असतील की मी एकवीसशे बोललोच नव्हतो तर बोललोच नव्हतं. मग एकनाथ शिंदे खोटं बोलत होते असं त्यांचं म्हणणं आहे, सुनील तटकरे खोटं बोलत होते असं त्यांचं म्हणणं आहे. आता दोघांनाही खोटे ठरवणारे अजितदादा खरे आहेत हे मानलं पाहिजे आपण, यात काय मोठे.
ठीक है, राइट यार, हिंदी बता दीजिए, क्या विवाद जो चल रहा है इस पे क्या?
ये देखो, ये हलाल और मल्हार का जो विवाद है, ये विवाद नहीं है, ये सिर्फ एक अंगार है कि तुम दोनों में धंधे में भी दुश्मनी हो जाए, धंधे में भी दुश्मनी हो जाए. और शायद इनको मालूम नहीं कि गांव-गांव में ये कभी भी झगड़ा नहीं हुआ है. हिंदू खाटिक हो, मुसलमान कसाई हो, लेकिन मटन लेते समय हमने ना कभी देखा कि मुसलमान है कि हिंदू है. हम मटन लेके घर आके उसको खाने का काम करते हैं. हमारा खाना हमारा धर्म है. अब तुम किससे लेना ये भी तय करोगे तो हमारे हमको कपड़े भी कहां से लेने ये भी तय कर दो. एक दिन लिस्ट ही दो, ये तुम इधर से लो, ये तुम इधर से लो, ये तुम इधर से लो, तो हमारी जिंदगी बहुत अच्छी बीतेगी. ये क्या चालू है महाराष्ट्र में यार?
बीफ एक्सपोर्ट का अच्छा रेवेन्यू देश को मिलता है, मल्हार पद्धति से बीफ।
नहीं नहीं, बीफ एक्सपोर्ट का सवाल नहीं है. सवाल ये है कि दो विभिन्न धर्मियों में जो एकता हजारों सालों से रही है. मटन कोई आज नहीं खाता है ना, मटन काटने का तरीका आज का नहीं है ना, सालों से मटन काटने का तरीका है. मैं तो जब इतना सा था तब कसाई के दुकान में जाता था, तभी का मेरा दोस्त अब चार दुकानों का मालिक है, वो तो उसी तरीके से मटन काटता है. और अब तो मैं दुकान में भी नहीं जाता हूं, उसको फोन करता हूं, ये दोन किलो मटन पाठव रे. अरे यार क्या चालू हो गया ये? अभी सर्टिफिकेट आएगा क्या हमारे पास मल्हार का? इनको मालूम है कि कितने मराठी खाटिक है और कितने मुसलमान कसाई है, मालूम मालूम है? जरा मालूमात लो, फिर आपको पता चलेगा कि धंधा कौन करता है. बिना मालूमात, बिना कुछ मालूमात लिए हुए ये क्यों ऐसा करते मुझे पता नहीं है. लेकिन मैं हाथ जोड़ के विनंती करूंगा यार, बंद करो यार ये हिंदू मुसलमान, बंद करो ये हिंदू मुसलमान. इससे तुम्हारा मेरा नहीं, गरीबों का नुकसान होगा. वो कसाई खाटिक जो है वो मर्सिडीज से नहीं आता है, वो साइकिल पे आता है.
अजीत दादा पवार पे क्या भी जिम्मेदारी होगी, क्योंकि बार बार अपने भाषणों में कहा था कि उन्होंने
तो बोलो उनको, ये हलाल सही है, हराम सही है, वो बता देंगे आप.
आव्हाड साहेब, खोक्या भोसले यांनी काल इंटरव्ह्यू दिला, पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
शववाहिका एक टाइम हिंदी सर सर सौ शंभर जो शववाहिका है वो यूज में नहीं आ रही है महाराष्ट्र में, पुणे में ये बात सामने आई है।
म्हणजे इंटरव्ह्यू दिला, पोलीस त्याचा शोध घेत आहेत, आरोपी आहे, गुन्हेगार आहे, पोलीस शोध घेत आहेत.
असं आहे की हे दुर्दैव आहे, महाराष्ट्र पोलिसांची अधोगती किती जोराने होते आहे. खरे गुन्हेगार राहतात बाजूला, खोटे गुन्हे करायचे, खोट्या गुन्हेगारांना ताब्यात घ्यायचं, त्यांच्याकडनं पैसे घ्यायचे, हे सर्वत्र सर्रास महाराष्ट्रात चालू आहे, सर्रास. वाल्मिक कराड आता ज्या ज्या ठिकाणी राहिला होता त्या सगळ्या बातम्या येत आहेत. खेडमधल्या एका रिसॉर्टमध्ये राहिला होता, ते रिसॉर्ट संपूर्णतः इलिगल आहे, संपूर्णतः इलिगल. चार दिवस आरामात महाराज तिथे राहिले होते. आता खोक्या कोण खोक्या बोक्या काय आहे तो
खोक्या भोसले, सतीश खोक्या भोसले.
आता हा टीव्हीला मुलाखत देतो, म्हणजे काय माज माजला पाहिजे होते त्यांना, म्हणजे केवढा माजतो. म्हणजे पोलिसांनी पूर्वी मुंबईमध्ये मी ऐकायचो की नाळबंदी करायचे, नाळबंदी. मला माहित नाही नाळबंदी तुम्हाला माहिती की नाही?
नसबंदी.
नाही, नाळबंदी, नसबंदी नाही, नाळबंदी. नाळबंदी म्हणजे या इथली नस तोडून टाकायची. माणसाला चालतानाच जाणीव व्हायची की मी गुन्हेगार आहे. आणि तेव्हा ते फेमस होतं मुंबईमध्ये. हे मुंबईची मुंबईची जी क्राईम थांबवण्याची परंपरा होती तेव्हा मुंबई पोलिसांच्या मुंबईच्या क्राईमला लोक घाबरायची घाबरायची. म्हणजे मुंबई क्राईमचा फोन गेला तर चांगले चांगले जण चड्डीत मुतायचे, चांगले चांगले जण. भीतीच राहिली नाही, कारण का राजकीय हस्तक्षेप एवढा राहिला झाला आहे की मर्डर जरी केला आणि पोलीस त्या मर्डर करणाऱ्यापर्यंत पोचले तरी फोन होतो, ये चल मागे फिर. काय करणार पोलीस, मागे फिरतात.
वरद असते या सगळ्या गुन्हेगारांना असं म्हणा.
म्हणजे काय, त्याच्याशिवाय वाढतच नाही.
काल खोक्याबाई बोलताना असं म्हणाले की मी सामाजिक कार्यकर्ता आहे.
सगळेच आजकाल सगळेच भाई सामाजिक कार्यकर्ते आहेत. समाजाला यांचीच गरज आहे, आमची गरज नाही राहिली आता, असं आम्हाला कळायला लागलंय. निवडणुकीत जे काय माहोल तयार होतो त्याच्याने मला तरी कळायला लागलं की आता समाजाला आमची गरज नाही आहे, समाजाला असल्याच लोकांची गरज आहे ज्यांच्याकडे खूप पैसा आहे, खूप दादागिरी करू शकतात, पाहिजे तेव्हा पैसे देऊ शकतात, अशाच लोकांची गरज आहे. खरे सामाजिक कार्यकर्त्यांची गरज नाही.
बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत की नेमकं
सोशल मीडियावरती चर्चा आहे की टीव्ही नाईनला सापडतो मात्र पोलिसांना सापडत नाही.
विरोधक म्हणून
पण ही ही पोलिसांची अकार्यक्षमता आहे ना. जर कृष्णा आंधळे आजही सापडत नाही, जर अनेक दिवस वाल्मिक कराड सापडत नाही, आणि वाल्मिक कराड सापडला नाही, वाल्मिक कराडने सांगितलं.
जर अनेक दिवस वाल्मिक कराड सापडत नाही आणि वाल्मिक कराड सापडला नाही, वाल्मिक कराडने सांगितलं काय
मुख्यमंत्री, नवी मुंबई महापालिका हद्दवाढीचा विषय आहे. नवी मुंबई महापालिकेमध्ये चौदा गाव घ्यायला नको असं गणेश नाईकांनी पत्र.
नाही, मला कळलं नाही,
नवी मुंबई महापालिकेची हद्दवाढ आहे.
जोरात बोलावं.
नवी मुंबई महापालिकेची हद्दवाढ आहे. हद्दवाढीमध्ये चौदा गावं नकोत असं गणेश नाईकांचं मत आहे आणि त्यावरती सीएमना पत्र पाठवलेलं आहे.
हा प्रश्न महत्वाचा आहे.
असं आहे की नवी मुंबईमध्ये हम करे सो कायदा हा गणेश नायकांचा स्वभाव आहे. नवी मुंबई हे त्यांचं फिफडम आहे, म्हणजे त्यांचा राज त्यांचं राज्य आहे. माझ्या राज्यात राज्य सरकारनेही काय करायचं तर ते स्वतः निर्णय घेतात की राज्य सरकारने काय करायचं. ते आता मुख्यमंत्र्यांना ऐकतील त्यांचं.
साहेब, काल काल बजेट झालं साहेब, सगळ्यात जास्त निधी जो आहे तो भाजपच्या खात्यांना मिळालेला आहे. दुसऱ्या क्रमांकावर.
अहो सगळ्या अँब्युलन्स असो नाही तर शववाहिका असो, ते अशाच पडून आहेत, कारण का घेतलेलेच फक्त पैसे खाण्यासाठी.
भाजपचे आमदार भूषण ठाकूर आहेत, ते म्हणतात की होळीच्या दिवशी मुसलमानांना घराच्या बाहेर.
<laughs> आता दिवसेंदिवस हे वाढत जाणार आहे. होळीच्या दिवशी बाहेर पडू नका, सोमवारी बाहेर पडू नका, गुरुवारी आमचा वार असतो तेव्हा बाहेर पडू नका, असं करत करत तुम्ही घरातच राहा, असं ते शेवटी मुसलमानांना सांगणार आहे.
स्वारगेट स्वारगेटमध्ये आपण जर बघितलं, काल रात्रभर लाईट गेली होती एका बस बस डेपोमध्ये.